जय हिंद भावांनो. SSC GD 2026 मोठी बातमी आहे, ती म्हणजे करेक्शन डेट भावांनो चालू झाली आहे. तुम्ही जर काय पण बदलायचं असेल तर भावांनो बदलू शकताय. याची तारीख आहे भावांनो 8 जानेवारी 2026 ते 10 जानेवारी 2026. तर भावांनो, यामध्ये काय काय बदल करायचा आहे, तर कुणाचं काय चुकलं असेल किंवा कॅटेगरी चेंज करायची असेल, फोटोमध्ये काय ते ब्लर वाटतोय, माझा वाटतोय, फॉर्म रिजेक्ट होऊ शकतोय, तर भावांनो अशाने भावांनो बदलू शकताय. पहिली स्टेप आहे ती म्हणजे कॅटेगरी. कॅटेगरी भावांनो बघा, जर कोणाची सर्टिफिकेट जर 31 डिसेंबर 2025च्या अगोदरची नसतील तर भावांनो कॅटेगरी बदलू शकताय. EWS OBC भावांनो सेंट्रलचं लागते, SC भावांनो स्टेटचं असेल तरी पण चालते, एवढं लक्षात ठेवा भावांनो. पण EWS आणि OBC सेंट्रलचं लागते आणि 31 डिसेंबर 2025च्या आतले डॉक्युमेंट पाहिजेत भावांनो, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरी स्टेप ती म्हणजे आपला सिक्वेन्स. सिक्वेन्स भावांनो कोणाचा जर कमी जास्त करायचा असेल, मग कोणाला ही पोस्ट पाहिजे आहे मला, आता ही नको, ते पण करू शकताय भावांनो. तिसरा मुद्दा आहे फोटो आणि सही. तर तुम्ही भावांनो फोटो आणि सही आपल्याला वाटत असेल तर बदलू शकताय. त्याच्यानंतर भावांनो चौथा मुद्दा आहे तो म्हणजे परीक्षा जवळ आलेली आहे, तारीख पण टेंटेटिव्ह सांगितली आहे 23 फेब्रुवारी, पण मॅक्सिमम भावांनो फेब्रुवारीचा लास्ट आठवड्यात भावांनो एक्झाम चालू होईल. त्यामुळे भावांनो अभ्यासावर फोकस करा. मॅक्सिमम भावांनो मॉक टेस्टवर जोर द्या. आता नवीन शिकण्यात भावांनो काय अर्थ नाही. राहिला विषय आता एक्झामचे स्लॉट भावांनो येणार अगोदर आठवडा का 2 आठवडा अगोदर येणार आहेत भावांनो स्लॉट बुक करायचं. तर भावांनो काय घाबरायची गरज नाही, मी आल्यावर लगेच सांगणारच आहे तुम्हाला. तर वेळ भावांनो आता मॅक्सिमम करून मॉक टेस्ट आणि रिव्हिजन ह्याच्याकडे द्या. नवीन शिकण्यावर वेळ वाया घालवू नका भावांनो, एवढं लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला भावांनो विसरू नका. जय.